शेतीत शेणखत वापरणं फार गरजेचं आहे. कसं ते सांगते. शेणखत हे एक उत्तम सेंद्रिय खत आहे, जे जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आणि पिकांच्या वाढीसाठी आवश्यक पोषक तत्वे पुरवण्यासाठी वापरलं जातं. शेणखत वापरल्यानं जमिनीची गुणवत्ता सुधारते, पाण्याची चांगली बचत सुद्धा होते आणि रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी होतं. जमिनीची सुपीकता वाढवते. शेणखतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, जी पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असतात. शेणखताच्या नियमित वापरामुळे जमिनीतील मातीचे कण एकत्र येऊन जमिनीची रचना सुधारते, ज्यामुळे हवा आणि पाण्याची चांगली खेळवणूक होते. शेणखतामध्ये असलेले सूक्ष्मजंतू पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, ज्यामुळे पिकांमध्ये रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. बाकी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी नक्कीच फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.